हां.
शकुंतला शिवाजी बागल, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां. हां.
आता ते माझी घराची नोंद आहे ना, नगरपालिकेने उडवलेली आहे.
हां, कोणी उडवली?
नगरपालिकेनेच उडवलेली आहे.
हां.
मग ती माझं घर जसं होतं तसं मला दिलं आहे.
हां, मग काय कधी अर्ज दिला होता तुम्ही?
हां, दुसरी माझी काही तक्रार नाही आहे. आता मला वाटतं आठ दहा दिवस झाले अर्ज दिलेला आहे.
त्यांना अर्ज दिला.
हां, त्यांनाही दिलेला आहे, यांनाही दिलेला आहे आणि पोलीस स्टेशनलाही पण दिलेला आहे.
हां, किती एक गुंठा जागा होती का?
एक गुंठा जागा आहे.
कुठं आहे नेमकं स्पॉट कुठला आहे जागेचा तुमचा मंचरमध्ये?
मंचरमध्ये मुळेवाडी रोड आहे ना, मुळेवाडी रोडला पुढं गेल्यानंतर आहे बघा याच्या.
तिथं का?
हां, तिथं आता बांधकाम चाललेलं आहे नवीन.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही किती वर्षापासून मंचरमध्ये होता का?
चौसष्ट चौसष्ट सहा पंचवीस सहा चौसष्टपासून मी त्या घरात आहे.
चौसष्ट आहे.
हां,
बर, आणि नंतर कुठं गेला?
नंतर नाही, आत्ता एक काय वर्ष दीड वर्ष झालेले मी माझ्या मुलीकडे गेलेली पुण्याला.
कुठं, पुण्याला? बर, किती दिवस होता तिकडं तुम्ही?
मी आत्ता ही पट्टी भरली आणि दहाच महिने झाले, दहा महिने झाले मी इथं नव्हते.
हां,
मग दहा महिन्यानंतर पट्टी वगैरे भरली, आले पाहते तर इथं घर नाही, घर नाही आहे.
घर नाही त्या जागा, म्हणजे जागा मोकळी आहे,
हां, मोकळे एकदम प्लेन जागा आहे.
जागा प्लेन आहे. मग तुम्ही मंचर नगर पंचायतला पत्रव्यवहार केला, मग त्याची घरपट्टी रीतसर भरली.
हां,
किती पैसे भरले?
ते काहीतरी मला वाटतं बारा बाराशे तेरापर्यंत, तेराशे रुपये
तेराशे रुपये भरले. आणि नंतर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं घर चोरीला गेलं म्हणून.
दिले. हां,
बरं, मग त्यानंतर मंचर नगरपंचायतनी काय कार्यवाही केली का नाही? काय मंचर पोलीस स्टेशननी केले नाही.
काहीच नाही आहे अजून. त्यांनी पण काही केलेली नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
नाही, मग आता यांनी मला द्यायला पाहिजे ना. आता मी ह्या वयामध्ये ऐंशी वय आहे माझं, मी कुठं जाणार आहे? माझं घर बेघर करून ठेवलेलं आहे. मी कुठं राहणार, कुठं खाणार, कुठं जाणार सांगा तुम्ही? काय करणार मी?
मग त्यानंतर काहीच हालचाल झाली नाही प्रशासनाकडून?
काहीच नाही झालेली आहे अजून, अजूनपर्यंत काही नाही झालेली आहे.
आणि तुमचे मुलं किंवा काय कुणी आहे का इथं?
ऐका, माझे मालक वारले, दोन मुलं होती ती पण वारली, दोन मुली होत्या त्या पण वारल्या, एक मुलगी आहे, मी तिच्याजवळ आहे आता.
असं काय, ठीक आहे.
हां
आणि मग ती जी जागा आहे एक गुंठा, तर ती त्या जागेवर तुमचं घर होतं आणि तुम्ही रीतसर नगरपंचायतला त्याची प कर भरणा केलेला आहे.
हां हां,
पण तुमचं काय म्हणणं आहे का मला ती माझी घराची जागा किंवा घर मिळावं,
द्यावे घर बांधून त्यांनी द्यावं, जसं त्यांनी पाडलं आहे ना तसं माझं घर जसं होतं तसं द्यावं मला.
असं तुमची मागणी आहे.
हां,
आणि मग आता समजा आता तुम्ही अद्याप कार्यवाही झाली नाही, मग मंचर नगरपंचायतमध्ये कधी आले?
आज आज आले का आत्ता?
हां, आत्ता आले.
कशासाठी आले इथं?
घरासाठीच, दुसरं काय आहे.
हां, मग हं.
कालही पण आले होते, घरासाठीच आले होते. ते कोणी अजून घेत नाही.
हां,
आता हे साहेब पण उडवा उडवीचीच कामं करतात.
असं काय.
हां,
मग आता तुम्ही काय नियोजन केलं इथं काय?
आता उपोषणालाच बसते, मग काय करायचं आता, त्याला काही इलाजच नाही आहे.
म्हणजे ग घ
माझं घर तुम्ही मला द्या, माझी सोय लावा.
मग
ऐंशीमध्ये मी जाणार कुठं?
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, घर नसल्यामुळं तुम्ही आता मंचर मन मंचर नगरपंचायतच्या कार्यालयातच मुक्काम करायला सुरुवात केली आजपासून, आत्तापासून.
हां, सुरुवात केली मी. हां, आत्तापासून.
हां, आणि जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत उठ.
तोपर्यंत मी हलणार नाही.
पण तुम्हाला आता शुगर किंवा बाकीचा त्रास आहे?
आहे ना, शुगर आहे, बी पी आहे, दमा आहे.
दमा आहे का?
मला हे चार जिने चढून उतरायचं यायचं म्हणलं तर त्रास होतो.
त्रास होतो का? म्हणजे तुम्हाला आता एवढं शारीरिक व्याधी असूनही तुम्हाला न्याय मागण्यासाठी यावं लागतं आणि काही इलाज नाही म्हणून तुम्ही आणि रीतसर तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
यावं लागते. केलेलं आहे.
मग त्यांनी पत्रव्यवहार केल्याच्यानंतर काही लेखी उत्तर दिलं आहे का?
काहीच नाही अजून.
तुम्हाला चर्चेला बोलवलं होतं का?
बोलवलं होतं, कालच येऊन गेलेली आहे मी, पण ती पुढची पार्टी आहे ना, ती मिटून घेत नाही.
हां. मग तुमचं काय म्हणणं आहे, मला ते काय आवश्यकता नाही किंवा काय नाही, मला जागा माझी पाहिजे.
जागा माझी, मला जागा पाहिजे बस, तुमचं बाकीचं काही नको मला, माझी मला जागा पाहिजे.
मग पैसे नको काय नको, मला जागा मिळाली पाहिजे.
आता पैसे ते नीट मिटून घ्यायलाच तयार नाही तर काय त्या पैशाला करता, जागाच पाहिजे आता. शेवटी माझं घर मला पाहिजे.
जागा पाहिजे. ठीक आहे. आणि मग आता समजा याच्यावर निर्णय झाला किंवा होईल किंवा काय, तोपर्यंत तुम्ही इथं मुक्काम, कारण तुम्हाला इथं व- व- आ- आसरा नाही कोणाचा किंवा राहायला जा.
इथं मी नाही आहे, कुणाचाच आसरा नाही आहे. मी पुण्यावरून ये जा करते. आता माझी ती पण कॅपॅसिटी नाही आहे येण्याची जाण्याची.
तुम्ही स्वतः तुमच्या मनाने करता का कोणी सांगितल्यामुळं करता?
नाही नाही, कुणी नाही सांगितलं. आता हे काही करायलाच तयार नाही तर त्याला काय इलाज आहे, सांगा बरं. मी माझ्या मनानेच करते.
मनानेच करताय.
हां.
पण न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही का तुम्ही?
नाही नाही, न्यायच पाहिजे मला.
हां.
तुम्ही ह्या सा विचार करा ना, ह्या वयामध्ये मी जाऊ कुठं? आणि नगरपालिकेने माझी सगळं हे करून द्यायलाच पाहिजे.
मग आता
माझी नोंद यांनी उडवली, कशी काय उडवली? नगरपालिकेनेच उडवली ना.
पण त्यांचं म्हणणं आहे का बुवा जे घरबीर किंवा काय आहे त्याचं संरक्षण करणं नगरपंचायतचं काम नाही, ते खाजगी प्रॉपर्टी आली तुमची.
हां
तुमचा अंतर्गत काय विषय असेल तर त्याच्याशी काही घेणं देणं नाही असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
हां.
मग आता काय करणार तुम्ही? हां,
मग आता सांगा, तुम्ही सांगा मी काय करू आता. पोलीस स्टेशनला इथं सांगितले, त्यांनी म्हणले नगरपालिकेवर तुम्ही केस करा.
कोण म्हटलं?
हां, आपले काय त्यांचं नाव आहे, कंगाल कंगाल आहे का काय?
हा, पोलीस अधिकारी म्हटले.
हां, पोलीस अधिकारी.
मग त्यांनी रायटिंगमध्ये दिले का तुम्हाला?
नाही नाही, तसं तोंडी तोंडी सांगितलं.
आणि मग ते तुम्ही लेखीमध्ये अर्ज दिला का ना त्यांना?
हां, लेखीमध्ये दिलेलं आहे.
मग त्यांनी त्याचं उत्तर तुम्ही मागितलं पाहिजे, बा मला लेखीच द्या काय असेल ते.
मी ले लेखीच मागितलं, त्यांनी दिलेलं नाही आहे.
बरोबर मागितलं का?
ठीक आहे. ह्या वयात सुद्धा म्हणजे बघा, ठीक आहे, घर हा निवारा असतो, अन्न वस्त्र निवारा, परंतु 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 तुम्ही अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा आहे प्रत्येकाच्या आणि त्यासाठी तुम्ही तुमचा हक्क म्हणून मागताय.
जरा मोबाईलवर.
तुम्ही कोणाची जागा किंवा कोणाचं दुसऱ्याचं घर पाहिजे यासाठी नाही, परंतु स्वतःची जागा असून तुम्हाला स्वतः मालक असल्याचं सिद्ध करावं लागतंय.
नाही, काहीच नाही.
हे फार दुर्दैव आहे. ठीक आहे, समजा जागेवर कोणी अतिक्रमण केलं असेल किंवा काय केलं असेल किंवा कोणी बांधकाम करत असेल तर तातडीने त्याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे असं तुमचं मत आहे.
हां हां
पण कारवाई व्हायला उशीर होतोय किंवा काही लक्ष घालत नाही, काय वाटतं तुम्हाला?
हा ना, मग तेच मी म्हणते, लक्ष घालत नाहीत आणि मनावरही काही घेत नाही. मी आता हेलपाटे तरी कुठपर्यंत मारणार? आणि मला जर काही जास्त कमी झालं शुगरनी बीपीने तर कसं काय मग? असं होतं आहे ना.
आता प्र समाज माध्यमावर बातम्या आल्या, भरपूर सगळीकडे आल्या, तर तुम्ही तुम्हाला कोणी मदतीसाठी पुढं आलं नाही का?
हं, हं. नाही आला अजून.
तुमची मुलगी पुण्यामध्ये असते, ती त्यांचा काही फोन बिन आला का नाही तुम्हाला काही, बुवा काय चाललंय घरी किंवा गावाला?
हा फोन आला होता तिचा काल, काय चाललं आहे म्हणलं म्हणलं अजून काही मनावर घेतलेलं नाही आहे कुणी.
हां, म्हणजे अजून काहीच म्हणजे हालचालच नाही आहे.
हालचालच नाही
त्यामुळं तुम्ही मंचर नगरपंचायतमध्ये मुक्काम करण्यासाठी आजपासून सुरुवात केली आहे.
केलेली.
म्हणजे यांनी म्हणजे यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा आहे.
हां.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या जागेवर बसून राहणार असं तुम्ही म्हटलं आहे.
बस. हं.
तुमचं माहेर कुठलं आहे?
पुणे.
पुण्याचं आहे का? आणि सासर मंचरचं आहे.
हं.
मिस्टर कधी वारले तुमचे?
ते दोन तीन एकोणीस.
एकोणीस. आणि तुम्ही ही जागा खरेदी खताने घेतली होती का का वडलोपा म्हणजे त्यांचे म्हणजे मिस्टरांचे म्हणजे वडलोपार्जित होती त्यांची जागा आहे का?
वडिलोपार्जित जागा आहे ही. हां, वडिलोपार्जित जागा आहे ती माझ्या सासऱ्याने विकली होती वीस गुंठ आणि एक आर आहे.
हां,
मग ते एक आर माझी मला पाहिजे, वीस गुंठ त्यांची त्यांना.
त्यांची त्यात तुम्हाला दुसऱ्याची कोणाची जागा नको.
हां, दुसऱ्याची मला काही नको, एवढा एवढा फंड पण नको त्यांचा. त्यांची वीस गुंठ आहे ना त्यांची त्यांना.
हां,
माझा एक आर आहे ना तो माझा मला.
तुमचा तुम्हाला मिळाला पाहिजे.
आणि घर पण त्यांनी हे केलं ना, मला विचारलं नाही, काही नाही काही नाही, सगळं न विचारता केलेलं आहे.
ठीक आहे, हरकत नाही, परंतु अशा पद्धतीने कोणाचंच होऊ नये. आणि आता तुम्ही मंचर नगरपंचायतमध्ये स्वतः आता इथं बिछाना घेऊन आता आलेल्या दिसत आहे. हे का इथं समोर बघा, त्या इथं नगरपंचायतीचे कार्यालय मुख्य, त्याच्या तिथंच आता त्यांनी मुक्काम करण्या उशीसुद्धा आणलेली आहे. आणि हे मंचर नगरपंचायत कार्यालय हे पाहत आहे, संपूर्ण हे कार्यालय आहे, हे चालू कार्यालय आहे. येथे त्या पद्धतीने ते शासकीय याच्यात ते बसलेले दिसतात. इथं मंचर नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांचं कॅबिन आहे, त्याच्या समोरच ते आजी आता स्वतःच्या घराचा घर मिळावं, स्वतःचा हक्क मिळावा या लढ्यासाठी आजपासून त्यांनी मंचर नगरपंचायतमध्ये मुक्काम ठोकलेला आहे.
घरातलं सामान माझा सगळा संसार चोरीला गेलेला आहे. आणि पुढं पडवी होती, त्याला पत्रा होता, गर्डर होते, ते पण सगळं गेलेलं आहे, काही राहिलेलं नाही आहे. आणि दोन मोठे हे फरशा होत्या, त्या पण गेलेल्या आहेत. आपल्या ते याची फरशी नसते का, त्या दोन फरशा होत्या, त्या पण नाही आहेत. म्हणजे यांनी सगळं एकदम सपाट केलेलं आहे, काही ठेवलेलं नाही आहे, पुरावा नष्ट केलेला आहे सगळा.
आणि त्याच्यात काय घरातमध्ये काय वस्तू होत्या, काय कपाट,
होते ना, भांडी वगैरे होते, कपाट नव्हतं, भांडी होती.
भांडी होते आणि आजूबाजूला काय नाणी किंवा काय
आतमध्ये नाणी वगैरे सगळं होतं.
बाजूला, मागच्या बाजूला,
मागच्या बाजूला काही नव्हतं, पुढंच हो, आतमध्येच होतं सगळं. आणि शेजारी टॉयलेट होतं आणि बाथरूम पण होता.
हां,
आणि हे होतं, उंबराचं झाड होतं, ते पण काही नाही आहे आता तिथं सध्या.
मोकळी जागा,
मोकळं जागा आहे एकदम. आणि माझ्याच जागेमध्ये, माझीच घराची जागा होती ना, तिथं बोर घेतलेली आहे, बोर घेतलेली आहे.
बोर घेतलाय.
आता काही नाही आहे तिथं आता. फार सगळं सगळं रिकामं केलं. माझी भांडी कुंडी सगळी गेलेली आहे चोरीला, काही राहिलेलं नाही.
पण तुम्ही ज्यावेळी जागा विकली त्याच्या त्या जागेमध्ये हे विकली, ह्या जागेची विक्री नाही झाली. वाडा मिस्टरांनी म्हणला त्यावेळेस वीस गुंठे,
नाही, माझ्या सासऱ्याने विकले अठ्ठावन्नमध्ये.
मग त्याच्यानंतर घर होतं तुमचं.
हां, आत्तापर्यंत घर होतं, आत्तापर्यंत घर होतं.
हां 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 बरं.
आणि त्या घरात मी राहतच होते.